महाराष्ट्र केसरी आणि आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू सिकंदर शेख याला पंजाब पोलिसांनी अवैध शस्त्र तस्करी प्रकरणी अटक केल्यानं संपूर्ण कुस्ती क्षेत्र हादरलंय. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ गावचा रहिवासी आणि कोल्हापूरच्या गंगावेश तालमीचा मल्ल असलेल्या सिकंदर शेखवर ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणानंतर आता महाराष्ट्र केसरी असलेल्या सिकंदर शेखला नाहकपणे या प्रकरणात गुंतवण्यात आलंय का याचीच चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू झाली आहे. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. सिकंदर शेखने आपल्या हमालाचा पोरगा ते कुस्तीच्या मैदानातील किंग या संघर्षमय प्रवासातून मोठी प्रसिद्धी मिळवलेली होती. दोन हजार तेवीस मध्ये मानाची महाराष्ट्र केसरी गदा उंचावल्यानंतर तो विशेष चर्चेत आलेला होता. त्याची ही स्वच्छ प्रतिमा पाहता त्याला या प्रकरणात नाहकपणे गोवलं जात आहे का अशीच चर्चा आता कुस्तीप्रेमींमध्ये सुरू झाली आहे. मात्र पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिकंदर शेख त्याच्या पैलवान म्हणून मिळणाऱ्या राज्यांतर्गत प्रवासाच्या सुविधेचा गैरफायदा घेऊन शस्त्र खरेदी वितरणात फ्रंट किंवा माध्यम म्हणून काम करत होता. मोहाली पोलिसांच्या सी I एच्या पथकाने आंतरराज्यीय शस्त्र पुरवठा करणाऱ्या एका मोठ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. या धडाकेबाज कारवाईत राष्ट्रीय स्तरावरील कुस्तीपटू सिकंदर शेखसह चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. या कारवाईतून त्याचे राजस्थान, हरियाणा आणि उत्तर प्रदेशमध्ये सक्रिय असलेल्या पपला गुर्जर गँगशी असलेलं कनेक्शन उघड झालंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेली ही टोळी शस्त्र तस्करी, खून आणि खंडणीसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील आहे. मोहाली पोलिसांना उत्तर प्रदेशातील रहिवासी असलेले दानवीर आणि बंटी हे दोघे मोहालीत सिकंदर शेखला शस्त्रे पुरवण्यासाठी येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे सी I एच्या पथकाने सापळा रचून तिघांनाही शस्त्रासह रंगेहात पकडलं. त्यांच्याकडून चार बत्तीस बोरच्या पिस्तूल आणि एक पंचेचाळीस बोरची पिस्तूल, जिवंत काडतुसे आणि रोख रक्कम तसेच दोन लक्झरी गाड्या देखील जप्त करण्यात आल्या आहेत. या आरोपींच्या अधिक चौकशीनंतर ही शस्त्रे मोहालीच्या नव्या गावातील रहिवासी कृष्णकुमार उर्फ हॅप्पी गुर्जर याला पुरवली जाणार होती हे आता उघड झालंय. सिकंदर शेख हा सध्या कुस्तीच्या सरावासाठी मुलतानपूर गरीबदास मोहाली येथे राहत होता. दुर्दैवाने ज्या पंजाबमध्ये त्याला कुस्तीत यश मिळालं त्याच ठिकाणी तो गंभीर गुन्ह्यात अडकलाय.